डिपेंडेंट हम उसी के ऊपर है। आपका आपका जो टेक्निकल प्रॉब्लम है मुझे समझ रहा है, मैं आपकी भाषा ज- अगर टेक्निकली नहीं भी समझ पा रहा हूँ, लेकिन आप जो बोलना चाह रहे हो हमको समझ में आ रहा है कि ये इशू है, ये प्रॉब्लम है, ये ऐसा हो रहा है, लेकिन हमने भी क्या करना है।
नमस्कार, मी नीरज बोपचे आणि पुन्हा एकदा Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. मागील बातमीमध्ये ज- अ, जसे की आपण बघितलात की तेढा येथील शेतकरी तेढा येथील कनिष्ठ महावितरणचे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी येऊन निवेदन देऊन बसलेले होते आणि आता कार्यकारी अभियंता गोंदिया जिल्हा जैन साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांची समस्या ऐकली आणि त्यांनी काय प्रतिउत्तर दिलेले आहे आणि जनतांनी जनतेने त्यांच्यासमोर काय समस्या ठेवलेली आहे ते बघूया ह्या बातमीच्या माध्यमातून.
डिपेंडेंट हम उसी के ऊपर है। आपका आपका जो टेक्निकल प्रॉब्लम है मुझे समझ रहा है, मैं आपकी भाषा ज- अगर टेक्निकली नहीं भी समझ पा रहा हूँ, लेकिन आप जो बोलना चाह रहे हो हमको समझ में आ रहा है कि ये इशू है, ये प्रॉब्लम है, ये ऐसा हो रहा है, लेकिन हमने भी क्या करना चाहिए। जैसे आप हेल्पलेस हो या ये सारी चीज़ें हैं, वैसे ही हम लोग भी जा रहे हैं। आप कुछ करो, हमारा रास्ता हमको सिर्फ लाइट एक तो दिन में दो या फिर जैसा आपका शेड्यूलिंग है बारह घंटे की लाइट दो तो हम ज़्यादा अच्छा मतलब ये कर पाएंगे। और वो भी हमको पाँच या सात दिन का ही काम है। अभी लाइट तो हमेशा लगना ही है, लेकिन अभी हमारा बहुत हाँ, पंद्रह दिन.
पंद्रह पंद्रह दिन.
ये महीना पूरा जाएगा.
ये महीना तक नहीं.
ये
पंद्रह मई के पहले एग्रीकल्चर का लोड जीरो नहीं होता, ये आपको ही मालूम, मेरे को ही मालूम है. पंद्रह मई तक लगता ही लगता है पानी, कम लगे ज़्यादा लगे लेकिन लगेगा.
पंद्रह मई तक.
कम लगते जाएगा ये पंद्रह बीस अप्रैल तक ज्यादा लगेगा.
किसी किसी को
रिक्वेस्ट कर रहे हैं कि आप हमारा इस प्रॉब्लम का सॉल्यूशन कैसे निकालो. जैसे भाव ने बताया कि गोंदिया से लाइट लो, कैसे करते हो, क्या करते हो, या फिर आपने जो सॉल्यूशन हमको बताया कि एक ट्रांसफार्मर मतलब क्या है चिचगांव लेते, एक आमगांव लेते, वो तो भी करो, कुछ तो करो जिससे हमको बारह घंटे की लाइट हो.
तो
बस यही हमारा एक
गोंदिया बारह घंटा तब भी देना मुश्किल जाएगा. झूठा आश्वासन दे करके अ, मैं नहीं चाहता कि आप लोग ज- आज झूठा आश्वासन में उठ जाओ फिर कल जमा होने की नौबत आए, क्योंकि जो सही परिस्थिति है उस परिस्थिति में अभी की परिस्थिति में बारह तास देना सही में कठिन परिस्थिति है. दस तास तक की कोशिश कर सकते हैं हम.
ऐसा होगा क्या सब लोग दस तास?
बारा घंटे शासनाची गाईडलाईन विषयी तुम्हाला सगळ्यांना समोर सांगून देतो मी की तुमच्याकडे जर काही काही परिपत्रक असेल तर मला दाखवा, माझ्याकडे असं कोणतंही परिपत्रक नाही.
तुमची गाईडलाईन तुमची गाईडलाईन आहे ना बारा तास लाईट देऊ.
नाही आहे भाऊ, पूर्ण महाराष्ट्रात आठ तास चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रात जिथे- जिथे-
मग साहेब आजपर्यंत बारा तास कशी मिळाली?
कशी कधी
आम्ही
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकू अरे तो ऐकून तो घ्या दादा, मला बोलू द्या पहिले.
नाही नाही तुम्ही बारा तास दिले कशी मग? शासनाची गाईडलाईन नाही आहे. बोला ना.
पूर्ण महाराष्ट्रात आठ तास शेतीला वीज पुरवठा देण्याचा प्रावधान आहे. मागे आपण बारा तास सुरू होता, कारण की जे अधिवेशनच्या वेळी लोकांनी मागणी केली होती केली होती तो आम्हाला फोनवरून ना तोंडी निर्देश की बारा तास द्या, चालू होता. मग नवीन जेव्हा सर्क्युलर आला की नाही पुन्हा आठ तास करा, आम्ही पुन्हा आठ तास केला.
मोटू मामासाठी
एकच दिवशी चालला आठ दिवस. लगेच आमदार वगैरे सगळे जे जनप्रतिनिधी होते त्यांनी वर बोलला, कोणाशी बोलले काय बोलले मला माहीत नाही, पण वरून पुन्हा फोन आला की नाही आता रब्बीचा हंगाम सुरू आहे, यांना पुन्हा बारा तास करा. आम्ही पुन्हा बारा तास सुरू केला. नुसतं तोंडी सूचनेच्या आधारावर सुरू आहे हे सगळं. आम्ही आमच्या रिस्कवर करून राहिलो. जर कोणी तुमच्यासारख्या माणसांना जर विचारलं की तुम्ही दिलं कसं बारा तास, सांगा बरं, परिपत्रक दाखवा, माझ्याकडे काही नाही, मी आत्ताच आज जागेवर सस्पेंड होऊ शकतो याच मुद्द्यावर. आता सांगा बरं किती रिस्क घेतो आम्ही?
तसा कोणता साहेब होतो जी मग म्हणून राहिला पहिले?
आता हे साहेब रेकॉर्ड करून राहिले इथे.
त्यांचे जे प्रश्न आहेत ज्यांना घेऊन हे आता या ठिकाणी आलेले आहेत त्याबद्दल काय बोलाल?
त्याबद्दल आमच्या तेच आमगावच्या पन्नास एम व्ही एचा जे ट्रान्सफॉर्मर फेल झाला त्याच्यामुळे परिस्थितीचे निर्माण झालेला आहे. लोकांना जे आम्ही जेवढं जास्तीत जास्त वीज पुरवठा देऊ शकतो तसा देण्याचा प्रयास आहे. आता स तरी आम्ही आठ तासचं नियोजन केला होता, आता लोकांच्या मागणीनुसार त्याला दहा तास करण्याचा आम्ही प्रयास करतो.
साहेब, यांचं असं बोलणं आहे की रात्री दोन वाजता शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा करतात, त्यामुळे रात्री बेरात्री जावे लागते आणि वन्य हिंसक प्राणीपासून आपल्या जीवाला मुठीत ठेवून त्यांना जावे लागते, त्याबद्दल काय बोलाल?
ते दोन दोन वाज दोन वाजताऐवजी त्याला थोडासा अजून अगोदर घेण्याचा आता मी प्रयास करतो चार्ट करून, पण त्याच्यासाठी मला दुसऱ्या फीडरवर लोडशेडिंग वाढवावं लागेल.
आता हे समस्या सर केव्हापर्यंत राहील,
जोपर्यंत पन्नास एम व्ही एचा ट्रान्सफॉर्मर बसत नाही आमगावला तोपर्यंत
म्हणजे ते किती दिवसात बसू शकते असा अंदाजे टेक्निकली?
अंदाजे आठ दिवस.
तर आपण बघितलात की जनतेने कशा प्रकारे महावितरणचे कार्यकारी अभियंता जैन साहेब यांच्यासमोर काय काय समस्या ठेवलेल्या आहे आणि त्यावर त्यांनी काय प्रतिउत्तर दिलेले आहे की बारा तासाची विद्युत देणे हे शक्य होणार नाही, दहा तासाची देऊ आणि रात्री जे दोन वाजता देण्यात येते ते दोनच्या अगोदर देण्याचे आम्ही प्रयत्न करू. पण संपूर्णपणे त्यांनी आश्वासन देण्यास नकार केलेला आहे, कारण हे टेक्निकल प्रॉब्लेम आहे असं त्यांचे बोलणे आहे. तरी आता आठ दिवस अजून अशी समस्या चालू राहील आणि आठ दिवसामध्ये कुठेतरी शेतकऱ्याचे रब्बी पिकाची वेळ निघून जाईल आणि त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होणे हे निश्चितच आहे. तर आता शेतकऱ्याचे पूर्णपणे नुकसान होईल काय? शेतकऱ्यांची मागणी हे सुद्धा आहे की जर नुकसान होत असेल तर नुकसान भरपाई आम्हाला देण्यात यावी. तर आता शेतकऱ्याचे नुकसान होणार काय, विद्युत येणार काय की नुकसान भरपाई मिळणार काय त्यांना, अशा प्रश्नासोबत आपण मिळूया पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.